ख्रिसमस आलेला आहे, तर आज आपण बनवूया cake, zebra printed cake. Actually ख्रिसमसमध्ये बनवतात प्लम केक, पण मी आज बनवला आहे Zebra Printed Cake, जो लहान मुलांना खूप आवडतो, म्हणजे दिसायला खूप छान दिसतो. आणि जो ख्रिसमसला प्लम केक असतो ना, तो मुलांना आमच्या आवडत नाही, म्हणजे ते सांगतात नको मसालावाला केक, म्हणून मी त्यांच्या आवडीचा आज Zebra Printed Cake बनवला. दिसायला खूप मजेदार दिसतो. तर नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी केक बनवण्यासाठी घेतलेला आहे अगोदर दूध, म्हणजे दूध रूम टेम्परेचरवर नाहीतर थोडंसं कोमट असायला हवं. तर मी दूध थोडंसं कोमट करून घेतलेलं होतं, 1 वाटी दूध घेतलेलं होतं आणि 1 अंडा. मार्गशीर्ष चालू असेल तर अंडा स्किप करा आणि दही घेऊ शकता, ठीक आहे. मी ते एक अंडा घेतलेला आहे, तो छान असा फेटून घेऊया. छान फेटून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये ॲड करायचं आहे दूध, थोडंसं कोमट दूध ॲड करायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दूध अंड्यामध्ये एकदम छान असं मिक्स व्हायला हवं. आता आपल्याला हवी आहे पिठी साखर, तर माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी ही आपली नॉर्मल साखर मिक्सरमध्येच फिरवून घेतली. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जितकं गोड हवं तितकी साखर ॲड करू शकता. इथे मी जवळजवळ एक अर्धी वाटी साखर घेतलेली होती आणि आता हे आपण छान असं फिरवून घेऊया. हे बघा, आपली पिठी साखर तयार झालेली आहे. आता ही पिठी साखर आपले मिक्सर म्हणजे अंडा आणि दूधच्या मिक्सरमध्ये ॲड करून घ्यायची आहे. हे बघा, आणि छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पिठी साखर छान अशी एकदम विरघळून जायला हवी, तर असं छान फेटून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये मी एक अर्धी वाटी तेल ॲड करत आहे, व्हेजिटेबल ऑइल आहे हे, तर ते मी आता ऑइल ॲड करत आहे आणि छान असं सर्व एकदम एकजीव करून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे एसेन्स टाकायचं आहे. तुमच्याकडे कुठलाही एसेन्स असेल तर तुम्ही टाकू शकता, व्हॅनिला नाहीतर बटरस्कॉच कुठलाही टाकू शकता, पण म्हणजे त्याने कसं छान असं फ्लेवर येतो, वाटतं की केक बनवायला लावले असं, ठीक आहे. आता इथे मी घेतलेला आहे 1.5 वाटी मैदा, अर्धी वाटी बेकिंग सोडा, सॉरी अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक मोठा चमचा बेकिंग पावडर, म्हणजे एक मोठा चमचा होईल, छोटा सव्वा चमचा ॲड केलेला होता मी. आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मी 1.5 वाटी मैदा घेतला म्हणून मी बेकिंग पावडर थोडी जास्तच ॲड केली, ठीक आहे. आता हे सर्व चाळून घेतलेलं आहे, किंचित मीठ ॲड करायचं आहे. आता हे सर्व मैदा आपल्या अंडा दूधच्या मिश्रणमध्ये ॲड करून घ्यायचं आहे, पण 3 पार्टमध्ये मी ॲड केलेला आहे, एकदाच ॲड करू नका नाहीतर लंग्स व्हायची शक्यता असते, म्हणून मी 3 भाग केलेले आहेत आणि 3 भागामध्ये मी त्यामध्ये ॲड करत आहे, ठीक आहे. हळूहळू असं फिरवून घ्यायचं आहे.
आता हे बघा, आता हे मी पूर्ण मैदा त्यामध्ये ॲड करत आहे आणि आता छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि वाटलंच तुम्हाला जर घट्ट झालं आहे मिश्रण तर तुम्ही कोमट दूध ॲड करू शकता, नाहीतर पाणी ॲड केलं, थोडंसं कोमट पाणी ॲड केलं तरी चालेल. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, कन्सिस्टन्सी अशी ठेवायची म्हणजे जसं रिबीन पडते ना, हे बघा त्या टाईपमध्ये एकदम परफेक्ट झालेलं आहे मिश्रण आपलं. आता मी दोन पार्टमध्ये करून घेत आहे, कारण की Zebra Printed Cake बनवायचा आहे म्हणून मी दोन पार्टमध्ये मिश्रण करून घेत आहे. एका पार्टमध्ये चॉकलेट आणि एका पार्टमध्ये नॉर्मल मिश्रण, ठीक आहे. तर इथे मी चॉकलेटसाठी कोको पावडर घेतलेली आहे 2 मोठे चमचे, ती त्यामध्ये ॲड करत आहे एका भागामध्ये. आणि थोडंसं वरून दूध ॲड करायचं आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी एकदम नॉर्मल राहायला पाहिजे म्हणून थोडंसं दूध ॲड करत आहे, कोको पावडर सुकी असते ना म्हणून, ठीक आहे. आणि आता छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे चॉकलेटचं मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. थोडीशी मेहनत असते पण लहान मुलांना खूप आवडतो आणि टेस्टलासुद्धा खूप छान असतो, ठीक आहे. हे बघा, एकदम कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित झालेली आहे. आता आपले हे दोन्ही मिश्रण तयार आहेत. आणि इथे मी 2 पायपिंग बॅग घेतलेले आहेत. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसतील तर तुम्ही चमच्याने सुद्धा केलं तरी चालेल, चमच्याने डिझाईन पडली तरी चालेल, ठीक आहे. तर आता पायपिंग बॅग एका मी ग्लासात ॲड करत आहे आणि त्यामध्ये आपलं हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता वरून असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे वरती असं रबर लावायचं नाही तर गाठ मारायची, असं पॅक करून घ्यायचं, ठीक आहे. आता चॉकलेटचं मिश्रण झालेलं आहे. हे आपलं साधं नॉर्मल मिश्रण म्हणजे व्हॅनिलाचं मिश्रण, ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि वरून असं गाठ मारून घ्यायची आहे. आता आपल्या दोन्ही पिशव्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, आता हे केक टीन घेतलेला आहे मी स्क्वेअरचा, त्यामध्ये मी आता त्याला बटर लावलं होतं. बटर तुम्ही तेल लावून घेतलं तरी चालेल. आणि आता हे मी बटर पेपरसुद्धा त्यामध्ये ॲड करत आहे आणि त्यालासुद्धा थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि आता मेन मेहनतीचं काम चालू होणार आहे. <laughs> हे बघा, आपला केक टीन तयार आहे आणि आता आपण मेहनत करायला सुरुवात करूया. तर आता काय करायचं, एक लेअर चॉकलेटची आणि त्याच्यावरती एक लेअर व्हॅनिलाची, असे लेअरवर लेअर, हे बघा लेअरवर लेअर करत जायचं, म्हणजे ते मिश्रण ॲटोमॅटिकली असं पसरत जाते, फक्त थोडासा वेळ लागतो. हे बघा, चॉकलेट नंतर व्हॅनिला नंतर पुन्हा चॉकलेट, असं एकावर एक असं लेअर टाकत जायचं, ते ॲटोमॅटिकली अशी पसरत जाते. वेळ लागतो, मलासुद्धा 20 मिनटं लागली, पण दिसायला खूप छान होते. म्हणजे लहान मुलांसाठी काही करायचं असलं तर मनापासून केलं तर खूपच म्हणजे आवडते, आपल्यालासुद्धा आवडते, त्यांनासुद्धा आवडते. तर हे बघा, मी किती सारे लेयर्स बनवून तयार केलेले होते. हात दुखले <laughs> पण मुलाला फार आवडलं. हे बघा, आता आपले हे सर्व लेयर्स बनवून तयार झालेले आहेत.
आता आपण थोडंसं अजून त्याला मजेदार बनवूया, तर थोडीशी अशी डिझाईन पाडून घेऊया, म्हणजे ते दिसायला अजून छान दिसेल. हे बघा, छान आपली आता डिझाईनसुद्धा रेडी झालेली आहे. आता काय करायचं, कढई ठेवूया आपण प्रीहीट करण्यासाठी. तुम्ही ओव्हनवर करणार असेल तर ओव्हनमध्ये केलं तरी चालेल, मी कढईमध्ये करून दाखवत आहे. तर खाली थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मी 15 मिनिटासाठी मीडियम गॅसवर प्रीहीट करायला कढई ठेवली होती. कढई खूप गरम आहे. तर आता काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि आता 25 मिनिटासाठी केक शिजायला ठेवून द्यायचा आहे. 25 मिनिटं लागतात. तर इथे मी 15 मिनिटानंतर चेक केलं होतं, केक वरती आलेला होता म्हणून मी वरचं झाकण बदलून घेतलेलं होतं. आता 25 मिनिटानंतर मी चेक केलं होतं, पण थोडंसं थोडंसं किंचित वाटत होतं आतमध्ये, थोडंसं ओलसर जसं वाटत होतं, म्हणून मी अजून 5 मिनिटासाठी ठेवून दिलं होतं. आता हे बघा, 5 मिनिटानंतर आपला केक एकदम व्यवस्थित तयार झाला आहे. म्हणजे एकदम बारीक गॅस करून 30 मिनिटं लागली मला, पण आपला केक एकदम छान मस्तपैकी तयार झालेला आहे. आता थंड करून द्यायचं आहे, गरम गरम कट करायचं नाही, ठीक आहे, नाहीतर गरम कट नाही होत, मग ते त्याचे तुकडे पडतात. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे, तर आपण चारी बाजूने कड्या काढून घेऊया आणि आता फ्लिप करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एकदम केक छान शिजलेला असला तर एकदम आसानीने निघतो. हे बघा, अजिबात चिकटलेला नाहीये. आता हा वरचा बटर पेपर सुद्धा काढून घेऊया आपण. मस्त एकदम स्पॉन्जी बनवून तयार झालेला आहे. गॅससुद्धा जास्त लागत नाही, एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि 30 मिनिटामध्ये 25 मिनिटामध्ये सुद्धा होऊन जाईल, कारण की मी 1.5 वाटी मैदा घेतला होता म्हणून मला 30 मिनिटं लागली, ठीक आहे. आणि हे बघा किती मस्त बनवून तयार झालेला आहे. आता आपण कट करून घेऊया. तर तुम्ही क्रिसमसला नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, खूप छान आहे. लहान मुलांनासुद्धा खूप आवडते आणि एकदम इझी रेसिपी आहे, फक्त थोडीशी मेहनत आहे, पण तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर माझे प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खा पिया आणि मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye, merry Christmas.